हॅलो, नमस्कार. जय मल्हार. याचा भरपूर शौक आहे. शौक नाही, मजबुरी आहे, मजबुरी. कोणाला शौक नसतंय यायचं? काय मजबुरी आहे. माझं यूट्यूब चॅनलचं वॉच टाईम वाढीना म्हणून लाईव्हवर येते दादा. बर का? लाईक करा, लाईक करा. लाईक करा.
मला वाटलं पर काय पर आ काय पर? काय पर सांग की. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. हॅलो हॅलो, नमस्कार नमस्कार, जय मल्हार. मला वाटलं परिस्थिती चूक आहे की काय? हां, नाजूक असल्यावर का परिस्थिती लाईव्हवर येते तर. तुम्ही आमच्या मॅडम सारख्या दिसता आहात. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. Thank you क्रांतिकारी. जय भीम, जय मल्हार, जय भीम, जय मल्हार. करा, लाईक करा. बाकी काय चाललंय? मजात आहात का? होय, मजात आहे. तिकडे बाय शी घाण शी शी. मजेत. चहा, नाश्ता, जेवण वगैरे झालं का? लाईक केलं आहे, thank you. झालं का जेवण वगैरे? लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. ज्योती का लाईव्ह अचानक बंद केली? हो, बंद केली. म्हणजे काम आलतं ना, म्हणून बंद केले. बरं, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला.
हो, बंद केली. आम्हाला बी माहीत नाही, पण कशामुळे? कमेंट वाईट पडालं म्हणून बंद केलं. आज खूप साडी खरी मस्त आज. हां. कमेंट वाईट पडत होतं म्हणून बंद केलं उगीच तर लाईव्ह. Thank you. हात जोडायला कशासाठी हात जोडत आहे? ओके, ओके, चालेल. बर. ए. कमेंट केलेला ब्लॉक करून टाकायचा. तेच करते दादा, ब्लॉकच करते. तरी पण मी म्हणजे दिवसामध्ये तीन चार वेळा लाईव्ह घेते ना, तरी पण येतच. हाय. हात जोडत नाही, नमस्कार म्हणते मी तुम्हाला, बाकी सर्वात लाईव्ह म्हणते. हां. साडीवर छान दिसत आहे. Thank you. हाय ज्योती दीदी, हाय. लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चहा जेवण वगैरे झालं का नाही? चहा, नाश्ता, जेवण.
वा वा वा. वा ಎಲ್ಲಿ ಬೆನ್ನಾಗ ವಾವ್ ಎಲ್ಲಿ ಅಂತ ಕೇಳ್ತನ ಹಿಂಗ. बोला, लाईक करा. दम. हम्म. हम्म. दीदी, दुसऱ्या श्रावण सोमवार खूप खूप शुभेच्छा. नाशिक करा आपणास व आपल्या परिवारास. Thank you. दमा. आज तुमचं सोमवार असेल. हो, सोमवार आहे. मस्त दिसते ज्योतिताई साडीवर. Thank you. इकडच्या सरीनी, इकडची सरी बर. लाईक करा, लाईक करा. काल घे इकडची सरी. Thank you, thank you. Like करा. दीदी, आजचा look super. Thank you, thank you, धन्यवाद. मग कधी सोडणार आहात सोमवार? संध्याकाळी, संध्याकाळी सोडणार आहे सोमवार. <laughs> लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हो का? बर, हां. लाईक करा. लाईक करा.
सगळ्यांचं सोमवार आहे का? जेवण केला हो मित्रांनो? दीदी, कसे आहात सगळे आपण? बरे आहे दादा, बरे आहे. तुमचं सांगा, तुम्ही कसे आहात? मग आज काय बनवलं आहे? आज काय नाही, श्रीला डब्याला दोडक्याची भाजी, चपाती बांधले. आज फराळ शाबूची खिचडी, बाकी काही नाही. बर, हां. आम्ही पण आपल्या आशीर्वादाने मजेत दीदी. बर बर, रावा मजेत. Thank you, thank you. हो का? हां, काय चाललंय ज्योती ताई? काय नाही. चौथा like done, thank you. Like करा. BR production like केलं का? लाईक करा ना. ओळखलं का तू? विसरली. ओळखले की. लक्षात आहे का नाही? हो, आहे ना. तुमचं गाणं छान आहे. कोण आहे सांग. तूच सांग, तुझं नाव सांग. दिवस मला आणि चांगलंच आजपर्यंत बोलत नाही, जबरदस्ती बोलत नाही. मी म्हणते एकदाच येतं लाईफ, चांगला राहा म्हणते. सांग कोण आहे, ओळखलं ना? Good morning, good morning. कोण? नाव सांग ना, कळेल.
जबरदस्तीने बोलत नाही मी, चांगलंच बोलते. म्हणजे लाईफ एकदा येत आहे ना, म्हणून एन्जॉय करा, चांगलं राहा. नक्की ना नाही हो. नाही, नाव सांग ना. नाव कोणाला विचारा? नक्की ना नाही ओळखलं. तुमच्यावरती कमेंट आहे ते. नक्की ना नाही ओळखलं. हर्षल. हा, ओळखलं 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 हर्षल. सॉरी दीदी, काही चुकलं असेल तर परत नाही लाईव्हवरती येणार. बस चुकलं असेल माझं. नाही नाही, काही चुकलं नाही. मी म्हणजे तुम्ही चांगलं, मी काय म्हणते, तसं काही चुकलं असेल तर मी रागाने बोलले असते. चुकलं नाही म्हणून तर हसत बोलते ना. मग नक्की नाही ओळखला होता ना. ठीक आहे, जातो मी आता. ठीक आहे, काहीच चुकी झालं नाही. म्हणजे तुम्ही म्हणण्यानं मी म्हटलं, कारण लाईफ एकदा असते, एकदा गेलं तर परत येत नाही माणूस. म्हणून तरी एन्जॉय करा, चांगलं राहा, मस्त भारीपैकी जगा, एवढंच आहे म्हणणं. पाचवा लाईक केलेलं कुणी रिटर्न घेतलं? काही चुकलं नाही. जेवण वगैरे केलं का नाही? केस पुजारी पाहुणे बाई, काय चाललंय तुमचं? बरं आहे का? जेवण खाणं झालं का? उपवास आहे का? महादेवाचा फराळी केलं का? उपवास आहे सोमवार. फराळ करायची आहे अजून. माझा पण सोमवार आहे. हो का? बर. नाही का? वाचाले की. मुद्दाम कसं काय वाचत नसते, वाचाले.
जेवण नाही, उपवास आहे, फराळ करायचा आहे. मग रिप्लाय का नाही दिला? रिप्लाय मी ओळखलंय म्हणून सांगितलंय की. करेन करेन. हा. व करीन हर्षल. ओके ज्योती, बाय, नंतर भेटू. Okay bye. व चैन हाकली का लग. चल मग, माझी बायको बोलवते मला आता. हा, जा जा, तुझी बायको बोलवाले ना, मग जा ना. नंतर कॉल कर. बर. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ए देवा, मला इंग्लिश येत नाही हा, इंग्लिशमध्ये कमेंट करू नका. हाय ताई, काय करत आहेस? काय नाही, पोरीच्या पायात पैजण घालते. करा, लाईक करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काय निघिनाच रे बाबा. ना ಬಂದಿಲ್ಲ. Like you, not like you बर का. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला.
हे ಹೊಂಡಲ್ದಲ್ಲ ಜಾನು ಇದು. Like you. No like you. ಹೊಂಡಲ್ದಿದು. ತೆಗಿ. Not like you.